सर्वात मोठ्या दारू घोटाळ्यानं राज्याच्या राजकारणाला हादरा दिलाय. बिग बॉस नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून हजारो कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे. या घोटाळ्याच्या केंद्रस्थानी आहे छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचा मुलगा Chaitanya baghel. अखेर हा घोटाळा नेमका कसा केला गेला, काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी कोट्यवधींची माया कशी जमवली आणि या प्रकरणाचा राजकीय अर्थ काय आहे, चला पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. सर्वात मोठ्या दारू घोटाळ्यानं छत्तीसगड हादरलाय. राजकारणात खळबळ उडाले. छत्तीसगडच्या दारू सिंडिकेटची सुरुवात झाली 2019मध्ये. रायपूरमधील एका आलिशान हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत मोठे दारू उद्योगपती, प्रशासकीय अधिकारी आणि काँग्रेसचे वजनदार नेते अनवर थेबर यांची उपस्थिती होती. इथेच पायाभरणी झाली अशा एका सिंडिकेटची, ज्यानं पुढील 4 वर्षात हजारो कोटी रुपयांची काळी कमाई केली. या सिंडिकेटचं संचालन होतं एका व्हॉट्सअप ग्रुपमधून, ज्याचं नाव ठेवलं होतं बिग बॉस. या ग्रुपमध्ये Chaitanya baghel यांना बिट्टू नावाने सेव्ह करण्यात आलं होतं. या बिग बॉस ग्रुपवर सर्व काही सुरू होतं. कोणाला किती पैसे मिळणार, किती ट्रक बेकायदेशीर दारू पाठवली जाणार आणि कोणत्या कंपनीला परवाने द्यायचे आहेत याची माहिती बिग बॉस ग्रुपवर शेअर केली जात होती, असं आता ईडीच्या तपासात उघड झालंय. या संपूर्ण व्यवस्थेत राजकारणी, अधिकारी, उद्योगपती सगळे सहभागी होते असा ईडीचा दावा आहे. ईडीने दाखल केलेल्या चार्जशीटनुसार हा दारू घोटाळा 3 पातळ्यांवर सुरू होता. पहिली पातळी म्हणजे प्रत्येक दारूच्या पेटीवर 75 रुपये कमिशन होतं, त्यातून 300 कोटीहून अधिकची कमाई होती. दुसरी पातळी होती ती म्हणजे बनावट होलोग्राम वापरून हजारो ट्रक बेकायदेशीर दारू बाजारात आणणं, यामध्ये दरमहा 400 ट्रकचा समावेश होता. तिसरी पातळी होती ती परवाना प्रणालीत हेरफारीची. परवाना प्रणालीमध्ये हेरफारी करून विदेशी दारू विक्रीतून 211 कोटींची कमाई करण्यात आली. या काळ्या पैशाचं रूपांतर झालं आलिशान इमारतींमध्ये. विठ्ठल ग्रीन आणि बघेल डेव्हलपर्स अँड असोसिएट्स या प्रकल्पांमधून कोट्यावधींचं काळं धन पांढरं करण्यात आलं. एका दिवसात 19 फ्लॅट्स खरेदी करणं, ज्वेलर्स मार्फत संशयास्पद कर्ज व्यवहार करणं, कमी किमतीत जमीन विक्री, हे सगळं काळा पैसा पांढरा करण्यासाठी होतं. या घोटाळ्यात सर्वात वर नाव आहे ते Chaitanya baghel याचं. ईडीच्या म्हणण्यानुसार Chaitanya baghel हा या सिंडिकेटचा प्रमुख होता. त्यानं तब्बल 1000 कोटी रुपयांच्या गुन्हेगारी उत्पन्नाचा व्यवहार हाताळले आणि त्याचे रिअल इस्टेट क्षेत्रात मनी लॉन्ड्रिंग केलं. ईडीने चैतन्यला जुलै महिन्यात अटक केली. आता आर्थिक गुन्हे शाखेकडूनही त्याला अटक होण्याची शक्यता आहे. या घोटाळ्याचा व्याप इतका मोठा आहे की 2019 ते 2022 दरम्यान तब्बल 1392 कोटी रुपये काँग्रेस नेते आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे पोहोचल्याचे समोर आलंय. यात माजी मुख्य सचिव, दारू व्यापारी आणि अधिकारी यांचा समावेश आहे. तर Chaitanya baghel यांनी किमान 200 कोटी रुपये कमावले आहेत असं ईडीचं म्हणणं आहे. Chaitanya baghel याचे वकील फैयाज रिझवी यांनी या आरोपांना राजकीय सूड ठरवत पूर्णपणे फेटाळले. हे प्रकरण केवळ राजकीय हेतूसाठी रचलेलं आहे. Chaitanya यांना चौकशीसाठी बोलावलंही नव्हतं तरीही अटक करण्यात आली असा दावा त्याच्या वकिलांनी केला आहे. छत्तीसगडमधील हा बिग बॉस घोटाळा हिमनगाचं टोक ठरू शकतं. ईडीकडून चौकशी सुरू आहे. मात्र या बिग बॉसच्या घोटाळ्याचा खरा सूत्रधार कोण आणि राजकीय पातळीवर याचे काय परिणाम होऊ शकतात, काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांनी यात हात धुतलेत हे काही दिवसांनी जगासमोर येईल एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.